ये खेळ गप्प. या पटापट, या पटापट लाईव्हला या.
सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकर.
ब्राईट हे घेऊ काय ब्राईटनेस?
ओके, सचिन तेंडुलकर आलेले आहेत. सचिन तेंडुलकरला तुम्ही सर्वांनी हे करा. सचिन तेंडुलकर आले. Six. Sachin Tendulkar ball. Cricket कोणाकोणाला आवडतं? लवकर या, लवकर या. सचिन तेंडुलकर बॅट बॉल खेळायला. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत. टीव्ही फुटली असती, वाचली. असा गांगुली, सौरभ गांगुली, हुआ हुआ
One,
ते सौरभ गांगुली,
आणि राहुल द्रविड.
गांगुली गांगुली,
nine,
Harbhajan Singh, Harbhajan Singh, Harbhajan.
या साईडला असं असं केलं.
one, two, one,
Cricket team Nitesh Parab channel मनापासून स्वागत, स्वागत, स्वागत.
पटापट पटापट लाईव्हला या सगळ्यांनी.
लाईव्हला या फटाफट.
मग जोमात गरबा खेळायला जावा सगळ्यांनी.
टिटा टा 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 टिटा टिटा टू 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 टा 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 टी टी टा टी टा टी टा टू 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 टा ना ना टी टा टा टी टा टी टा टू टू टा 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 टी टा टा टी टा टी टा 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 ना ना.
मनोज गायकवाड नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. नमस्कार मनोज गायकवाड, कुठून आहात तुम्ही?
टी रा रा टा टा रा रे टी रा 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 टी रा रा टा रा रा टा रा रे टी री टा रा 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 टा रा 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 सिक्स
नमस्कार भास्कर भाऊ.
बाउंड्री.
लाईक करा लाईव्हला पटापट लाईक करा. तुळजापूर ओके ओके, स्वागत आहे स्वागत आहे मनोज भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर.
मनापासून स्वागत Nitesh Parab live.
नवीन आहात तुम्ही आमच्या लाईव्हवर,
सिक्स सिक्स. या बॅटमध्ये
लाईक द्या लाईव्हला सगळ्यांनी पटापट.
स्प्रिंग असल्यामुळे या बॅटमध्ये स्प्रिंग असल्यामुळे थोडा तरी बॉल लागला. मी असाच केला तर डायरेक्ट बाउंड्री सिक्सच्या बाहेर जातो, बाउंड्रीच्या बाहेर डायरेक्ट सगळे सिक्स. हे बघा सिक्स सिक्स सिक्स.
हो नवीन आहे, ओके ओके. तर नक्की
नमस्ते नमस्ते, लाईव्ह वर मनापासून स्वागत.
Nitesh parab चॅनलला भेट द्या,
Nitesh Parab लाईव्ह वर मनापासून स्वागत.
नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. कॉमेडी चॅनल आहे आमचं Nitesh parab यूट्यूबवरती. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि स्वागत आहे मनापासून आमच्या लाईव्हवर तुमचं. मनोज भाऊ, ताई तुमचे गाव कुठले? भास्कर भाऊ आमचे गाव आहे कोकण, सिंधुदुर्ग. आले आले पवन भाऊ आले. नमस्कार भाऊ आणि वहिनी, नमस्कार पवन भाऊ. झाला का चहा वगैरे?
टाकल्याला लागलेला आहे बॅट, माझ्या माझ्या टाकल्याला बॅट लागलेली आहे, लय दुखायला लागलाय पण तुम्हाला सांगणार नाही.
Thank you thank you thank you Manoj भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. नक्की चॅनलला भेट द्या आणि आपल्या तुळजापूरमध्ये पण शेअर करा आमचे व्हिडिओ. देवीच्या कृपाने आमचे लवकरात लवकर व्हिडिओ जाऊ दे वन मिलियनला कुठला तरी, देवीच्या कृपेने आमचे.
आमचे तुम्हाला माहित आहे सचिन तेंडुलकर, हे जर सचिन तेंडुलकर आपले जर ते गरबा खेळत असेल बॅट घेऊन तर कसं खेळतील तुम्हाला माहित आहे काय?
सचिन आयला आयला करता. हो thank you thank you Manoj भाऊ, thank you.
आउट होणार नाही Sachin Tendulkar, out होत नाही, त्यामुळे ते सचिन तेंडुलकरचं हे आहे एकदम मस्त दिनी लोक आणि सुपर असे बॅट्समन आपले सुपर सचिन तेंडुलकर हे असे गरबा खेळतात सुपर.
ए आवाज कमी कर, कमी कर ना आवाज कमी.
ए ए टा रा रा री रा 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 री रा रा टी रा री रा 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 रा.
लाईव्हला लाईक द्या मनोज भाऊ, तुम्ही पण लाईक द्या लाईव्हला. स्क्रीनला मध्ये टच करा दोन वेळा, लाईक होऊन जाईल. नवरात्री उत्सव बद्दल सर्वांना नमस्कार, शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार सर्वांना.
हो सगळ्या Nitesh parab चॅनल कडून पण सगळ्या नवरात्री शुभेच्छा. आज भाऊ लय जोमात आहेत. हो लय जोमात आहे बाबा.
जोमातच असतो, हमेशा जोमात असतो. वल्लव रे नाकवा ओ वल्लव रे रामा.
लाईक करा भास्कर भाऊ, मनोज भाऊ तुम्ही पण लाईक करा लाईव्हला.
तुम्हाला आता नवीन नवीन गरबा दिसेल, नवीन नवीन गरबा, तातुडी गरबा.
आमच्या पाठीमागे कोण आहे? आमच्या पाठीमागे माय मिस्टर आहे. गरबा खेळताय. भास्कर भाऊ आपण कुठून आहात?
हा ताडतुडी आहे, ताडतुडी. हा बघ असा हा गरबा ताडतुडी. त्याच्यानंतर पतंगवाला तुम्हाला माहिती असेल. ए
मांजा मांजा ना.
हा हा मांजा नवीन आहे, म्हणजे सगळं स्टेप आहे ते शिकून घ्या. तुम्हाला
आणि माझ्या हाताला लागला तर कसा गरबा खेळणार?
मांजा हाताला लागला तर बघा असं करतो, आ सोडून मग एका हाताने, एका हाताने एक तंगडी अशी, एक तंगडी, एक तंगडी वर, एक तंगडी अशी, असं बघा नवीन.
शहापूर नंदगाव. Okay okay.
वा वा,
वहिनीचं डोकं फोडसा जरासा. <laughs> माझं डोकं फोडणार हा.
नाही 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 फोडणार, असा डोका नाही फोडणार.
भरोसा नाही त्यांचा, मुद्दाम पण फोडू शकता आणि नंतर म्हणून ऍक्सिडेंट झाला म्हणून. स्वागत आहे. छत्तीस लोक आहेत लाईव्हवर. कमेंट करा, लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. एकच लाईक झालेला आहे.
सर्वांनी लंगडी गरबा पण खेळा, लंगडी गरबा आहे. टिंग टी टी टिंग टिंग टी टी टिंग टिंग टी टी टिंग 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 टी टी टिंग टिंग टी टी टिंग टिंग टी टी टिंग टिंग. लंगडी गरबा, लंगडी गरबा असा पण खेळा. आज तुम्हाला मजा येईल लंगडी गरबा खेळायला. समजा बाय चान्स ही टांग दुखायला लागली, लगेच अशी खाली करायची, ढिंक टिक्की ढिंक ढिंक टिक्की ढिंक ढिंक टिक्की ढिंक टिक्की ढिंक टिक्की ढिंक.
हा डांग डांग.
कोणाला माहीतच नाही पडणार ना असं असं केलं तर. लंगडीच आहे ते.
जेवण करून झाले का तुमचे? नाही हो भाऊ, आता करायचा स्वयंपाक, संध्याकाळचं जेवण करायचं आहे.
Nitesh parab कामावरती गेल्यावर जेवण करायला सुरुवात करणार, मग आम्ही येणार संध्याकाळी भेटायला, दोन दोन भाकऱ्या खायला. मग भाकऱ्या भाजणार आहेत नाचण्याच्या.
मी पण येऊ का तुमच्या जोडीला गरबा खेळा? <laughs> ओ हो, भास्कर भाऊ येणार आहे तुमच्याबरोबर.
या या नक्की या. हे रा रा री रा री रा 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 टी रा रा टी रा टी रा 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 टा रा टी री रा री रा री रा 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 ढिंक चिकी ढिंक चिकी. मस्तपैकी वेगवेगळे गरबा स्टाईल आहे, तुम्हाला शिकायला मजा येईल. एकदम जबरदस्त असे गरबा स्टाईल नक्की बघा. मस्त गाणे, अलग अलग गाणी, अलग अलग डान्स, अलग अलग सर्व.
वेगळं वेगळं गाणे, वेगळं वेगळं गाणे.
हा
मराठी मराठी गाण्यावर पण होते ना गरबा.
हा. ढगाला लागली कळ.
असा पण नाचू शकता. गरबा येतो, एक पाय इकडं आणि एक पाय इकडं, एक पाय इकडं आणि एक पाय इकडं, फक्त जागेवर हल्लात तरी चालेल. एक पुढं पुढं अशी अशी एक, एक नंतर अशी, नंतर असा आणि नंतर असा. हा गरबा झाला एकदम, म्हणजे माणसं पण हसतील, त्यांना पण मजा येईल. एकदा बघा, इकडे असं, हे असं, हे असं, पुढं पुढं जायचं.
तुमचे सगळे व्हिडिओ बघितले, व्हिडिओ जबरदस्त आहे.
गरबा स्टाईल, गरबा
Thank you thank you Pawan भाऊ, thank you so much.
गरब्याची style वेगवेगळी.
आता पण जस्ट पाच व्हिडिओ पोस्ट केले होते, पण बघा नक्की कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका भावांनो व्हिडिओवरती, बरं वाटेल आम्हाला पण.
आता बायकोला घाबरून गरबा खेळणारे, हा
आले आले मंकी दांडे भाऊ राम <laughs> बीएम भाऊ आले.
बघा, बायकोला घाबरून गरबा खेळणारे, बायको तिकडे लांबून बघताय, बायकोला फक्त असं बघणार, काय नाही, हळूहळू बघा,
नमस्कार बीएम भाऊ, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचा चाललाय आपला बघा. <laughs> गरबा शिकवत आहेत ते बघा, तुम्ही पण शिका गरबा.
असं असं तिला बघायचं आणि हळू आपलं एक टांग हळू, एक टांग पाठी, एक टांग हळू, फक्त तिला बघायचं, कारण का तिकडनं ती बघत असते ना.
भंडारे भाऊ नाही आले, त्यांना सांगा तुम्ही <laughs> पोरगी पटवायला.
हा हो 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 हो
ते लांबून बघतात बोलते कोंडके दादा, कोंडके दादा,
हो हो.
दादा कोंडके नावाचं त्यांचं.
त्याच्यानंतर तुम्ही समजा अजून एक गरबा खेळू शकता नवीन प्रकारे, नवीन असंच काय ना काय घ्यायचं समजा, म्हणजे बोलतात ना नवीन नवीन,
ताई मला नाही नाचता येत, नाही येत नाचता. अरे हे शिकवतील बघा तुम्हाला.
मग नक्की बघा. हा
बीएम भाऊ हे शिकवतील तुम्हाला.
काय नाही, एकदम सोपं आहे. ज्यांना नाही नाचता येत त्यांना एकदम सोपं. हे बघा, दोन्ही टांग असेच ठेवायचे सरळ, काय नाही, फक्त गाणं लागलं ना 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 नी ना नी ना ता ना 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 नी ना नी ना.
जय शंभू राजे. गरबा खेळायला नाही गेले ताई. <laughs> आम्हाला कुठे भेटते हो गरबा खेळायला, घरातले काम कोण करणार.
हा एक एकदम एकदम सोपा आहे गरबा खेळायचा, काय हे नाही. हा हा पाय एक पहिला असा टाकायचा आणि परत पाठी घ्यायचा, परत हा टाकायचा आणि हा परत पाठी घ्यायचा. एक गर नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत Nitesh Parab लाईव्हवर.
नमस्कार दाजी, नमस्कार करते तुम्हाला.
Thank you thank you so much. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत. Thank you सर्वांना. नमस्ते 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 नमस्ते.
पटापट लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी, ज्यांनी दिलेलं नाही लाईक अजूनही. नक्की व्हिडिओ पण जाऊन बघा. आता नक्की पाच व्हिडिओ पोस्ट केले आम्ही. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या परिवाराला. Thank you thank you भाऊ, तुम्हाला पण नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you, मनापासून स्वागत आहे लाईव्हवर. Thank you so much, thank you thank you thank you.
वाव भाई, आता ते बिग बॉस मधले आपले आहे ना.
भाऊ तुम्ही गरबा खेळायला जाऊ नका, सगळे पळून जातील. <laughs> काय बोलतात बघा पावन भाऊ, तुम्ही गरबा खेळायला जाऊ नका, सगळे पळून जातील तुम्हाला बोलताय.
हा, हा.
<laughs> लाईक डन केले, thank you thank you भाऊ.
पण काय ना, आपण असा पण गरबा करू शकतो. हे बघा, पुढचा माणूस आहे, अंतर ठेवायचं नाही जवळ, असं मारायचं फक्त पाठून, चल पुढं, चल पुढं म्हणायचं, चल पुढं. तो म्हणा गरबा, आपल्याला काय गरबा खेळायचा ना, दोन हात असे ठेवायचे, चल पुढं, नाही बाय माही कुछ किया नाही, चल पुढं. असं पण होऊ शकतं गरबा. नवीन नवीन गरबे, गरब्यामध्ये मजा करायचीच असते, एन्जॉय एकदम मस्त गरबा, जबरदस्त गरबा, वेगवेगळा गरबा. मला गरब्यामध्ये प्राईज भेटलं होतं.
<laughs>
अं, कुठे माहिती आहे ना तुला?
हा नक्की.
हा, कप भेटला होता, कप मला. मी लय भारी गरबा खेळलो होतो. भारी म्हणजे लयच भारी, एकदम भारी. आणि ना टन टन टा. आता माझं सगळं वाढलं आहे, नाही तर एवढं वाढलेलं नव्हतं, थोडं कमी होतं, त्यामुळे मी मस्तपैकी नाचत होतो. पण आता जरा वेळ कमी झालेला आहे, नाही आहे, थोडं वाढलेलं असल्यामुळे थोडासा इकडे इकडे होते, पण मी तरी पण नाचतो, काही टेन्शन नाही.
हम्म.
ती काठी ओंगडी गो घोंगडी, ज्यांना नाही येत ते, ज्यांना नाही येत ना अशा म्हणजे स्टेप वगैरे जास्त येत नाही, त्यांनी काय नाही, फक्त असं मोडत करायचं, नी ना नी ना नी ना नी ना नी ना नी, असं म्हणजे कसं दोन काट्या समजा आपल्याला दोन काट्या देतात खेळायला, जर काट्या खेळायला येत नसेल, अशा दोन काट्या खेळा दोन काट्या खेळायला येत नसेल, बस घ्यायचं ए भले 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 भले,
असं. कंबर मध्ये लात घालायची नाचता नाचता.
हा लात नाही मारायची, लात फक्त हे गुडघे यूज करायची, लात अजिबात मारायची नाही, फक्त ते चल पुढं, चल पुढं, चल पुढं, असं एकदम म्हणजे स्टाईल मध्ये.
<laughs>
गरबा म्हणजे एकदम पॉवरफुल असतो, खेळायला मजा येते, त्यामुळे म्हणायचं आहे बाबा चल पुढं. माहित आहे कसे मित्र वगैरे असतात, मग त्याला आपण हे करतो. ह्या टायमाला मला जायला भेटत नाही, जॉब वगैरे आहे, तर मी खूप आवडीने खेळतो गरबा, मला आवडतं खूप गरबा खेळायला.
बीएम भाऊ कुठे गेले?
कुठे गेले सर्व?
<laughs> भंडारी भाऊ गेले वाटते गरबा खेळायला.
नाही नाही तर असं पण गिटार घालून पण खेळतो.
<laughs>
ना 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 नी ना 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 नी ना ना नी ना ना ना.
ए, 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 ना, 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 नी, ना, ना, नी, ना, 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 नी, ना, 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 नी, ना, ना. बरोबर ना? Nitesh Parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत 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 स्वागत. कसं वाटलं आमचे Nitesh Parab लाईव्ह वर? तुम्हाला नक्की बघा आमचे व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडतील. Nitesh Parab लाईव्ह वरती तुम्हाला मनापासून स्वागत. Wow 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 wow.
शांत झालं सगळं.
शांत होऊ नका. बघा ना तिकडे हे, हे आलं असेल, येतंय की नाही कमेंटचं.
काय? नाही.
कधी कधी असं होतंय, अटकून जाते सगळं, मग ते प्रॉब्लेम होतोय. वरती हे करून नंतर परत एकदा हे कर. बघितलं? बोललो ना तुला,
नाही आलं.
परत कर ना वर.
नाही आलं.
होय होय. काय
लात घालायची नाचताना.
नाचता नाचता लय भारी लय भारी लय भारी.
सगळे गेले वाटतं गरबा खेळायला. आज लवकर गरबा चालवणार काय?
आज गरबा चालू होणार आहे लवकर, त्यामुळे सगळे लवकर गरब्याला जाणार आहेत. बरोबर.
हम्म.
चलाओ ना नैन से बाण रे, चलाओ ना नैन से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान ले लो ना जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे.
गायब झालं सगळे.
असे गायब होऊ नका, आमचा गरबा जरूर बघा. आतापासून जेवणार लवकर गरबा खेळायसाठी, कारण दोन तासाने जिरलं पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त लोक आता जेवून घेतात लवकर. मग गरबा झाल्यावरती नाचून नाचून परत पोट खाली, मग परत जेवणार सर आल्यावर. व्हेरी गुड. म्हणजे हाच हीच तर मजा असते जेवायची पण. चलाओ ना नैन से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे.
सतरा खतरा.
अठरा झाले असतील, सोळा झाले असतील, मेरे सात बज गए, मेरे सात बज गए, मेरे सात बज गए, मेरे सात बज गए, मेरे को काम पे जाने का है, मेरे सात बज गए. कुछ तो हुआ, नेट खत्म हो गया, गॅरंटी मी बोलतो, कारण व्ह्यू आहे ना कमी होत चालले.
हा मेसेज आला नाही, मेसेज नाही आला.
मेसेज कसं आहे?
जास्त बघितलं तर ना नेट संपणार.
Welcome to live chat, remember to guard your privacy and that. Hello hello hi, Namaste Namaste. Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं. हॅलो हाय हाय हाय, नमस्ते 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 नमस्ते. Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत.
कमेंट थांबले की
कमेंट थांबले आहेत असं मला वाटायला लागलं आहे.
हम्म.
येस, कमेंट थांबल्या खतम.
आत्ता काय तर मेसेज आला बा, आत्ता आला पन्नास.
हो, अलर्ट. खत्म हुआ डेटा मेरा, खत्म हुआ डेटा, खत्म हुआ डेटा मेरा.
ए कविश ते काढा, गरमच नाही. किती काढा.
आपके सुबह से वेट करूंगा, सुबह से. Thank you thank you thank you. वाह वाह वाह.
कुठे गेले सगळे? गायब झाले, गरबा खेळायला गेले की लवकर
आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं, लाला आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं, तर टर टेरा टटू टरे टुरी टराए टार में टरे टुरी टरा टेरा टार टार. नाटक आहे.
ना. बंद करू.
कुछ तो हुआ. चला बाय बाय.